नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, गुणरत्न सदावर्तेंवर सरकारच्याच लोकांचा वरदहस्त, सत्ताधारी पक्षाच्याच बड्या नेत्याचा मोठा दावा. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. गुणरत्न सदावर्ते यांच्याबाबत मोठा दावा केला आहे. गुणरत्न सदावर्तेंना सरकारमधील लोकांचाच काही जणांचा वरदहस्त आहे, असा दावा आनंदराव अडसूळ यांनी केला आहे. यावेळी त्यांनी गुणरत्न सदावर्ते यांच्यावर सडकून टीकाही केली आहे. ST बँकेत गुणरत्न सदावर्ते यांच्या पॅनलच्या 12 संचालकांनी बंड पुकारून वेगळा गट स्थापन केला आहे. त्यामुळे सदावर्तेचे बँकेतील वर्चस्व संपुष्टात आल्यासारखंच आहे. बंड पुकारणाऱ्यांनी संचालकांनी सदावर्तेवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले आहेत. हे सर्व घडामोडीवर आनंदराव अडसूळ यांनी सडकून टीका केली आहे. सरकारचाच मी एक घटक आहे, तरी सरकार निकामी ठरते आणि ब्युरोक्रेसी वरचढ ठरते. सरकारमधील कुणाचा तरी वरदहस्त असल्याशिवाय सदावर्ते एवढी मस्ती करणार नाही. त्याला पाठिंबा देणाऱ्याचाही निषेध करतो. सरकार दखल घेत नसेल तर मग आम्ही युनियन काय करतो ते बघा, असं आनंदराव अडसूळ म्हणाले आहेत. ST बँकेत निर्णय चुकीचे घेतले गेलेत. बँकिंगची समज नसतानाही पत्नीच्या भावाला MD केले. बँकेची कणभरही माहिती नाही. कुठलेही निकष नियम न पाळता त्याची निवड केली. 21 वर्षाचा हा मुलगा ज्याला अनुभव नसताना MD पदावर बसवले. बँकेत भ्रष्टाचार झाला आहे. दोषींवर कारवाई व्हायला हवी, अशी मागणी आनंदराव अडसूळ यांनी केली आहे. दरम्यान गुणरत्न सदावर्ते यांना ST बँकेत मोठा धक्का बसला आहे. कारण ST बँकेतील 18 संचालकांपैकी 12 संचालकांनी त्यांचा वेगळा गट स्थापन केला आहे. हे संचालक आपल्या मागणीसाठी राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाप्रमाणेच आपला वेगळा गट बँकेत स्थापन केल्याचा दावा त्यांनी केला. याबाबत कायदेशीर गोष्टीचा अभ्यास करण्यासाठी त्यांनी इतके दिवस समोर आले नाही, अशी भूमिका त्यांनी मुंबईत आल्यानंतर मांडली होती. संचालकाच्या या भूमिकेमुळे सदावर्तेंचे ST बँकेतील वर्चस्व संपुष्टात येण्याची चिन्हे आहेत. तर मंडळी, आपल्याला काय वाटते? आनंदराव अडसूळ यांनी केलेला दावा खरा आहे का? गुणरत्न सदावर्ते यांना सरकारमधील काही जणांचा वरदहस्त आहे का? याविषयीची आपली काय प्रतिक्रिया आहे ही कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा व अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.